इचलकरंजी शहरात सोशल मीडियावरून एस के कंपनी या नावाने दहशतीचा करणाऱ्या चार तरुणांना शिवाजीनगर पोलिसांनी धडा शिकवला. आव्हानात्मक पोस्ट आणि रील्स टाकून शहरात गुन्हेगारी प्रतिमेचा प्रभाव निर्माण करणाऱ्या या तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेऊन समज दिली. चौघांनी पोलिसांसमोर माफी मागत संबंधित अकाउंट तत्काळ बंद केले आणि पुन्हा असे कृत्य करणार नाही असा लेखी दिलगिरीनामा सादर केला आहे. ही कारवाई शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक प्रवीण साने यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हाशोध पथकाने केली. विपुल आप्पासो नाईक, बाबू उर्फ प्रेम आप्पासो नाईक, ऋषिकेश सूर्यवंशी आणि आकाश पाटील या चौघांना ताब्यात घेतले. एस के कंपनी या नावाने त्यांनी सोशल मीडियावर अकाउंट तयार केले. तीन वर्षांपूर्वी झालेल्या संतोष जाधव खून प्रकरणातील मुख्य आरोपी शुभम काणे याचे कारागृह, न्यायालय आणि पोलीस वाहनातील फोटो व्हिडिओ पोस्ट करून त्यांचे रील्स तयार केले होते. या रील्समध्ये आव्हानात्मक संदेश व दहशत स्पष्टपणे दिसत होती.
मी विपुल अप्पासो नाईक, एस के कंपनी या इंस्टाग्राम अकाउंटवर जे दहशत माजवणारी रील सोडलेली आहे ती मी परत मी परत कधी सोडणार नाही व शि पोलिसांनी आम्हाला योग्य तो समज दिलेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारच्या रील्स परत सोडू नका.
मी ऋषिकेश सूर्यवंशी, एस के कंपनी या इंस्टाग्राम I डीवर दहशत निर्माण निर्माण करणारा जो व्हिडिओ सोडलेला आहे तो आम्ही डिलीट केलेला आहे. पोलिसांकडून योग्य ते आम्हाला समज मिळालेले आहे. तुम्ही पण असा व्हिडिओ करू नका.
मी प्रेम अप्पासो नाईक, एस के कंपनी या इंस्टाग्राम अकाउंटवर दहशत माजवणारी रील सोडली होती, ती परत सोडणार नाही. तरी पोलिसांनी आम्हाला चांगला समज दिलेला आहे आणि तुम्ही सोडू नका.
आकाश निंगप्पा पाटील, एस के कंपनीवर व्हिडिओ सोडल्यामुळे आम्हाला पोलिसांनी चांगली समज दिलेली आहे. परत तुम्ही पण सोडू नका, आम्ही पण सोडत नाही.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.